समता परिषदेतर्फे वर्धापन दिन साजरा, वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धनाचा केला निर्धार. मालेगाव, दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद मालेगाव तालुकातर्फे आज एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वृक्षारोपण करून समता परिषदेचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी वृक्ष संवर्धनाचा निर्धार व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समता परिषदेचे प्रदेश चिटणीस प्राध्यापक अरविंद गाभणे होते. यावेळी ते म्हणाले की, समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष छगनराव भुजबळ यांनी एक नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव महात्मा फुले समता परिषदेची स्थापना केली होती. या समता परिषदेचे माध्यमातून ते ओबीसीच्या साठी लढा देत आहेत. त्यांना आरक्षण लढ्यात साथ देण्याचे आवाहन प्राध्यापक गाभणे यांनी केले. तसेच वृक्षारोपणासोबत वृक्षसंवर्धनाकडे पदाधिकारी व समता सैनिक लक्ष द्यावे, असे ते म्हणाले. यावेळी समता परिषदेचे तालुका अध्यक्ष अक्षय बळी, जिल्हा कार्यकारिणी सदस्य Javed Bhawaniwale, जिल्हा उपाध्यक्ष सेवाराम आळे, चंद्रकांत गायकवाड, विश्वनाथ चौतमल, राहुल गाभणे, रवी बळी, विलास बळी, आशुतोष बळी, संतोष अवचार, अमर गाभणे, शंकर इरतकर व आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व संचालन Javed Bhawaniwale यांनी तर आभार प्रदर्शन अक्षय बळी यांनी केले.